बघूयात काय म्हणतायत Lakshman Hake ऑडिओ कॉलवरनं.
हे बघा, ज्यावेळी दगडफेक झाली त्यावेळी आम्ही बीडमध्ये होतो आणि आम्ही रात्री तीन वाजता मातोरी गावामध्ये पोहोचलो.
हां, हां. हां, हां. हां.
मातोरी गावाच्या बाजूच्या दोन्ही तिन्ही गावामध्ये आमच्या रात्री तीन चार वाजता सभा झाल्या. पाच साडे साडेपाच वाजता पहाटे आम्ही भगवानगडावर पोहोचलो.
हां, हां.
भगवान बाबांना अभिवादन केलं. आम्ही कुठलाही दौरा रद्द वगैरे केलेला नाही.
हं, हं, हं.
तर आम्ही मुंबईला
मग हाकेजी, मग तुमचा पुढचा दौरा कसा असेल नेमका?
पुढचा पाच दिवसानंतर आम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊर्जास्थळांना भेटी देणार आहोत.
हां, हां, हां.
त्यामध्ये मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचं चौंडी असेल किंवा सावित्रीमाई फुलेंचं जन्मगाव नायगाव असेल, पट्टणकडोलीचा बिरोबा असेल, आरेवाडीचा बिरुदेव असेल, त्याचबरोबर नरवीर राजा उमाजी नायकांचं जन्मस्थळ भिवडी असेल, त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुलेंचं कटगुण असेल, या ऊर्जास्थळांना आम्ही भेटी देणार आहोत. तो दोन चार दिवसानंतर तो प्रोग्राम आहे, त्यामुळे असं काही नाहीये.
हं, हं, हं. हं, हं. हां. पण हाकेजी, ही जी दगडफेक झालेली आहे तुमच्या समर्थकांवर, ती का झाली असावी, कोणी केली असावी, याविषयी काही तुमचा संशय आहे कोणावर?
रात्री आम्ही पाचशे मातेरी मातेरी गावामधले काही समाजकंटक, आम्हाला जो प्रतिसाद मिळतोय आमच्या दौऱ्याला, गावोगाव ग्रामीण भागामधले लोक प्रत्येक चौकामध्ये आमचा जवळजवळ सहा ते सात तास उशिरा दौरा आमचा झाला.
हं, हं. हां.
आम्ही संध्याकाळी सातला येणार होतो, परंतु आम्हाला रात्रीच्या दोन तीन वाजल्या, तरी रात्री दोन तीन वाजून सुद्धा लोक हजारोच्या संख्येने गावोगावी आमचं स्वागत करत होते.
हां. हां. हं, हं.
जेसीबी मधून, वाहनामधून आम्हाला प्रतिसाद देत होते. आणि हे माहोल सगळं वातावरण बघून काही समाजकंटकांनी शेतामधून झाडाझुडपाच्या आडून येऊन वाहनावरती दगडफेक केली.
हं, हं. हं, हं.
अरे, ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयी आम्ही न्यायिक लढाई लढतोय, संविधानात्मक लढाई लढतोय. अशी लपून छपून झाडाझुडपाच्या आडून दगडफेक कर कोण करतं?
हं.
ज्याला कोणाला लढायचंच आहे, आम्ही ओबीसी ओबीसी साठी लढत आहोत, आमने सामने या, आमची तयारी आहे त्या गोष्टीसाठी.
हं, हं. हं, हं. हं, हं. मग हाकेजी, या प्रकरणामध्ये काही तक्रार दाखल झालेली आहे, कोणावर संशय व्यक्त करण्यात आलाय?
तक्रारी दाखल झालेल्या आहेत, पोलीस डिपार्टमेंटला या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन आहे.
हं, हं.
आणि आमचे हजारो तरुण आम्ही मग पुन्हा नंतर आम्ही शंभर दोनशे तीनशे गाड्यांची रॅली घेऊन आम्ही वर भगवान बाबाच्या गडावरती गेलो.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे आम्ही हक्क आणि अधिकाराची लढाई, स्वाभिमानाची लढाई लढतो आहोत.
हं, हं, हं.
त्यामुळे आम्ही अशा समाजकंटकांना घाबरणारे नाही आहोत. तुम्ही झाडाझुडपामधून येऊन आमच्या वाहनावरती, आमच्या समर्थकांची वाहनं सात आठ वाजता गडाकडे जात होती.
हं, हं. हं.
तर मंडळी, हा आवाज तुम्ही ऐकलाय, हा आवाज आहे Lakshman Hake यांचा.
Lakshman Hake यांचं आंदोलन स्थगित झालंय अशा आशयाच्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत. परंतु या कॉलमध्ये, या ऑडिओ कॉलमध्ये लक्ष्मण हाके यांनी आपलं आंदोलन स्थगित झालेलं नाहीये, ते आंदोलन किंवा आपला दौरा हा थांबलेला नाहीये, आपला दौरा हा कॅन्सल झालेला नाहीये, रद्द झालेला नाहीये, तर आपला दौरा हा भगवानगडापर्यंतचाच होता. येणाऱ्या पाच दिवसात आपण पुन्हा एकदा दौऱ्याची आखणी करणार आहोत आणि यावेळेस आपण पुढील नियोजित कार्यक्रम देखील तुमच्यासमोर ठेवणार आहोत, असं लक्ष्मण हाके यांनी या फोन कॉलवरनं आपल्याला सांगितलेलं आहे. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांचा हा जो दौरा आहे हा रद्द झालाय असं आता विविध समाज माध्यमांवरती पसरलं जात आहे, परंतु ती तशी बातमी नाहीये. लक्ष्मण हाके यांचा दौरा रद्द झाला नसल्याचं त्यांनी स्वतः फोनवरून सांगितलेलं आहे आणि येणाऱ्या पाच दिवसानंतर पुनश्च एकदा आपण या दौऱ्याची सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा ओबीसींच्या समवेत आपण या संपूर्ण जनजागृती मोहिमेमध्ये जाणार आहोत. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनात आपला सक्रिय सहभाग आहे आणि तो सहभाग आपण तसाच ठेवणार आहोत, अशा आशयाचं फोन कॉल आता लक्ष्मण हाके यांनी केलेला आहे. हा आवाज लक्ष्मण हाकेंचा होता जो तुम्ही ऐकलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.